यायला नुसती पळपळ झाली, भाकर खायला सावड व्हायना. पाणी पावा का मटेरियल पावा, सगळं एक त्याच्याच भोवतणी. जय श्रीराम. हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, हे क्या हुआ? अरे बाप रे बाप, अरे राम कृष्ण हरी, काय जगावा का मरावा असं झालंय आता. अरे पाणी फुटलं तिकडं. अरे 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 रामकृष्ण हरी.
काय खाय ना भाकर?
नको बाई, जेवतो मी एकदा जेव नाही डबल डबल जेवत.
लोणचं ते नेले भारी आहे, खाऊन पाय.
नको.
ती पिठलं असलं का एकदाच जेवती, दुसरं काही तेलकट मलकट असलं का ती 2-3 टाइम आणि ती.
पहिले कसे बोलू राहिले म्हणजे मी काय हिरबळ खातच राहते का काय? इथं बसलेत कितकित काय ती पाहुणा पा किती पळू पळू काम करू राहिलेत.
पाणी भरून भरून वाट माझी लागली, तरी ती फिरूनही माझ्याकडे पाहेना. थंडी गारठ्यामध्ये रात्रभर एकटाच मी, तरी तिला माझी किव काय येईना. असं वाटत या धपा धपा हाणावा, पण नको रे बाबा, मागच्या वेळेस काय झालत. उलसक बोललो तरी तिचे आई बाप पळतच आले आणि पदर खोसून भांडाया ते लागले. आता जर म्या उलसक जरी हाणलं तरी माझ्या बरगाड्या मोडून ते टाकतेन. चला बाबा, आपल्याला कुठला लागल. चला आता जाम झालोय फार.
आता तवा तर लय सांगत होते सगळेचे सगळे, लय कामाचा आहे, लय कामाचा आहे. आ
अगं लय कामाचा आहे, मग आता कामाचा आहे, मग काय आता मला खड्डे घेतील पुरी ती का? कामाचा आहे कामाचा आहे.
अरे छटक तरी भरन का तो अख्खा मोजला तर आज पाव भर नाही भरणार.
पाहायचं तुला माय वजन काय डोक्यावर बसल्यावर पाय.
हा. तिला काय खरं अनिकेत?
मग पाहिलं का मग बोजा?
ओय खरंच रे, मस्त मसाडीवाणी बोज आहे रे.
आणि पाय रानडुकरावानी आहे. रानडुकरानी.
अगं बाय बाय बाय, काय चाललंय माऊली भाऊ?
काय नाही शेजारी नाका, काय तुमचं काय चालू आहे? लय दिवसातून चक्कर मारला तुम्ही इकडे.
काय नाही, बरं बाय, ती मटेरियलची गुन्हे आणलेली दिसली म्हणून मला चक्कर मारावा.
<laughs> मग मटेरियल आपलं असं कामच असं आहे भाऊ. हा शेती करायची ना तर हाई काहीच नाही मटेरियलाची, धपा धप निसत वाळवणी मटेरियल फेकितोय.
हा एकच गुन्हे आणले धपा धप.
मग एकच गोणी आणली, काही घरी येत ना, घरात ठेवलेले आहेत.
असं आहे का?
हा पण जशी लागेल तशी आणायची, एक खटी कुठे आणून ठेवता इथं मला मागायची.
आणि पाणी पाणी तुम्हीच
तर मटेरियल तुम्हीच टाकता का?
हा हा, मग कष्ट केल्याशिवाय थोडाच आहे. हा, पण पीक आईला लोकांनी लाज वाटत पिकाकडे पाहिलं आपली. हा, कस काय कांदा कस काय आणला?
अगं बाय बाय बाय, कांदा तर लय मोठा आहे, असाला कांदा आलाय जसा.
हा?
हा
येईन ना मग, येईन ना, सुरुवात आहे ती फक्त.
आता
किती हिरं हिरं गार आहे, खायला गपा गपा. माझ्या सारखी असं गपा गपा खाल्ला असतं, असं हिरं दिसलं असतं तर. अरे आम्हाला मिरची शिवाय दुसरं काहीच भेटत नाही. हाय, तो नशीब चांगलं आहे, तुला हिरं हिरं भेटलं राहिलं.
मायला कोण ध्यान काढलं, कोणी ध्यान काढलं असं गाड्या माझं मला वाटतंय, पण पाहुणे नाही काढायचे भाऊ. कोणत्या गणगोताला माझं ध्यान व्हायना. हा, आलं लक्षात. आज बंडू तात्याने ध्यान काढलं असन किराण्याची उधारी. मी तर म्हणलं माझी आठवण कोणी काढली, कोणाला आठवण यायना गणगोताला. मामी नाही, मामा नाही, काका नाही, मावशी नाही. आठवण येते फक्त मै उधारीवाल्याला, गिरणीवाल्याला मै आठवण येते, किराण्यावाल्याला येते, पंचरवाल्याला येते, कपड्यावाल्याची येते. असं नाही कोणाचा एखाद्याचा फोन यायचा का माऊली गावरान कोंबडं करतो या जेवायला, का पुरणपोळ्याचा स्वयंपाक करतो, हे नाही ध्यान व्हायचं. असा नक्कीच फोन येईन. माऊली <laughs> 1500चं काम होईन का? हे दवाखान्याचं काम होतं, दुसरं काही नाही.
अहो पाणी नाही, पाणी नाही, घ्या आता कितकं पाणी.
आम्ही काय याच्यात पावायचं का?
मग आता काय काय?
त्याला थोडा फारच पाणी लागत सरीला, इतकं बी नाही डव झालेलं चालू.
काल पाणी द्या, काल नाही दिलं ना, आज पाणी.
आता मी पुढच्या वर्षी तुमच्यात कांदे लावायलाच नाही येणार.
का मग?
मी लॉटरी तिकीट फाडलेलं आहे आता.
हा, मग तर लय गाडी बांगला घेशील बाई मग तू.
हा, आता मी आयुष्यच करीन, गाडी बंगला चोकर नाकर भरपूर टीव्ही.
हा का? आमच्या संग बोलायला येशील का ग?
बोला ना बा फोनवर.
हा ना, बोलत जाय नाही तर मग म्हण ना, गाडी बंगला झाल्यावर आमच्या संग बोलायची नाही मग तू.
नाही नाही.
हरीला काळजी नाही, माझीला काळजी नाही, कधी येईन मला चहा पाणी घेऊन. असं वाटत हिला धरून हाणाव, असं वाटत हिला धरून वपकाव.
पाहुणे वा झाला
काय झालं?
काय
काय म्हणून राहिले? कोण आणायचं
काय आणायचं नाही. गाण्याची रिहर्सल चालू होती, तुला माहिती आहे ना.
असं?
मी दुसऱ्याचे गाणे म्हणत नाही पिक्चर मधले, माझं स्वतःचं गाणं तयार करतो रचना.
हा,
धरून
नाही
पुरीला आणायचं काम म्हणून गाणं चाललंय पाहुण्याचं
मारा.
अहो सासूबाईच नाही, योग्य सांगणार आहे.
मला ना.
आधी काय, आधी मग मी सगळे कडवे त्याच्यात घेतो, धरून आणा, काही असू काही असू, धरून ठेसा ते काही असू, पण मी गाणं तयार करताना ते काढून टाकितो.
हा
जे वाईट वाईट शब्द गेलेले आहेत का ते काढून टाकितो आणि चांगले चांगलेच घेतो.
हा,
गाणं
पण म्हणताना चांगले चांगले म्हणायचे ना,
म्हणताना शब्द जातो जिबीला का हाड आहे का?
पण देवाचे म्हणायचे ना.
त्याच्यापेक्षा देवाचे गाणे म्हणायचे ना खरं.
गातो आवडीने, गातो आवडीने, गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम, गातो आवडीने, गातो आवडीने.
हा, वा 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 वा.
हा.
भारी, खरंच भारी आलं बर का.
हा, भारी भारी भारी.
मग
असं म्हणावं मग, असं
हा बा.
पहा बरं, किती भारी सूर लागला होता.
आणायचं मारायचं भांडणाचं नाही म्हणावं, सणासुदीचं भांडणाचं काय गाणे म्हणावं.
काय होत, मूड फ्रेश असला का देवाचं म्हणतो आणि जरा तळतळ म्हणजे नाही का कामाने.
तळतळे आले का ते मला मारायचा विचार करते.
नाही नाही, तसं नाही योग्य काय भरोसा मामा.
हा.
गाणे म्हणता म्हणता रानू मंडलोनी मला उचललं तर आणि गेलो मी वर. मग
वर?
वर हा.
अहो इकडं वर नाही,
मग
मग
तुमच्या तर डोक्यात तेच आहे, काय काय भाऊ.
अहो तुम्ही तर म्हणले म्हणलो का?
इकडं वर केंद्रात काय म्हणतात ते याच्यात टीव्ही आत, टीव्ही आत,
या.
रानू मंडल टीव्ही.
हा.
अरे बापरे बाप, बरं आऊट झाले ते आहे.
काय झालंय पाहुणे हो?
काय नाही, एखादं सलाईन घेऊन यावं लागेल दोन चार.
एखाद्या दोन चार किती घेता?
भरपूर घ्यावं लागते ना आता, ज्या तितकं झालेलं आहे. अहो दोन चार दिवसापासून ते पाण्याचं ते भरणं, ते कांद्याचं, थंडी मारण्याची, त्याच्यात ते मटेरियल मॅच टाकायचं, बारे मॅच द्यायचे, बॅटरी मॅच धरायची.
हा.
रात्री चाललो होतो.
कुठं?
अहो पार हातून चरबी आठाळी गाठ्यानी मई हातपाय वाकडे व्हायला लागले. म्हणलं चाललो का काय, पण मग जर शेक केला, शेकलो तर जर बरं वाटलं, म्हणलं जगलो वाचलो.
हा, बरं झालं ना बाई.
हा.
हा, काही पाय पडू दे.
बाय बाय पड बाय. तू का राय बाय. धर तीळ तीळ घे बाई या
हा. ओ तीळ या ना.
काय आता ते कालच झालं ना, कालच्या धरून खातोय, खोकला यायला लागला, तिळगुळ बस झाला आता.
अहो
कंबर जर जाम झालं बा, खाली वाकू वाकू.
अहो तीळ या ना तुमचे.
तीळ आहे पाहुणे, तीळ ती गोड नाही, ही आपली हावरी आहे.
हावरीन ते.
काय कालच्या धरून तेच चाललंय ना, तिळगुळ तिळगुळ नाही का, नुसतं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, कोणी गोड बोला नाही.
हा. काल सावड नाही ना तुम्हाला.
हा आडा दिवसात बोलू राहिलेत नुसते. अहो पाया पडा ना, पाया पडा ना आईच्या.
हा
अहो, पाय पडावं लागलं का नुसते तिळच खाता?
पाय पडावंच लागत का?
हा मग
पण पडत त्याला काय एवढं तरी मोठ्या माणसाचा आशीर्वाद.
असं काय एका हातानं
पाहुण्याचं कंबर दुखत काय नाही बाई.
हा लाईटीच भरले बाबो, आणि ते बारी देऊ देऊ तिचंच भरलंय मला.
काय तुला तिथं काढता येतं ना.
हं?
हा.
आईला उतरी ती.
नाही नाही, ते काही नाही, ते दवाखान्यात होईल.
अरे पाहुणे मी पाय
नाही नाही नाही, ते नको, काही नाही.
आया.
मग हे बा इकडे बा,
इकडे इकडे तोंड करा बरं, पाय पडून पा बरं, डोकं टेकून पा.
अहो पाया पडून पहा ना.
पाहू डोकं टेकता येतंय का काय?
खाली वागते ते पाहतो ना एकदा.
पा बरं पा.
इकडं जर पा वाकले तर.
अरे बाबा बाबा, I I I I I, कमर कमर चमक निघू राहिली.
हा नाही तर मग मला हे करायला कंबर.
हे बा, हे बा.
पा बरं पा बरं. बरं आहे का आता? बरं वाटतं पाहुणे हो? कंबर बरं आहे का?
अरे दाबून काय धरून.